सर्वांना ख्रिस्त सलाम. आज मी आपल्यासमोर जो विषय घेऊन आलो आहे तो विषय आहे देव आपल्याला कधीच विसरत नाही. देव आपल्याला कधीच विसरत नाही. आणि आधार वचन घेतलं आहे यशया याचा एकोणपन्नासवा अध्याय त्याचं सोळावं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, पहा मी तुला आपल्या तळ हातावर कोरून ठेवले आहे, तुझे कोट नित्य माझ्या दृष्टीसमोर आहे. यहोवा परमेश्वर म्हणत आहे, पहा मी तुला आपल्या तळ हातावर कोरून ठेवले आहे. म्हणजे यावरून परमेश्वराचं प्रेम आपल्याला पाहायला मिळतं. आणि तळ हातावरती कोरून ठेवलं आहे याचा अर्थ तो आपल्यावरती किती प्रेम करतो आणि तो आपल्याला कधीच विसरत नाही, कारण की त्याने त्याच्या हा तळ हातावरती कोरून ठेवलं आहे असं तो म्हणत आहे. आणि म्हणून जर देवबाप आपल्यावरती इतकं प्रेम करत आहे, तो आपल्याला कधीच विसरत नाही. म्हणून आपण देखील त्याच्या संगती संभाषण करणं किती गरजेचं आहे. आणि म्हणून देवबापा संगती संभाषण करण्यासाठी मी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो आणि त्यावरतीच आधारित आजचा हा संदेश राहणार आहे. अगदी काही मिनिटं मी आपल्या संगती हे सांगत आजचा संदेश आपल्याला स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जीवन जगत असताना कुटुंबामध्ये संवाद करत असतो, कुटुंबामध्ये बोलत असतो, कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांच्या संगती आपण एकमेकांसंगती बोलत असतो, एकमेकांसंगती संवाद साधत असतो, कम्युनिकेशन घरामध्ये होतं. त्याचप्रमाणे दुसरं जे ठिकाण आहे, आपले जे मित्र आहेत त्या मित्रांमध्ये, मित्रमैत्रिणी जे आहेत त्यांच्यामध्ये आपले संवाद होत असतात, कम्युनिकेशन होत असतात, आपण त्यांच्या संगती बोलतो. आणि कलिग जे आहेत, जे आपले सहकारी आहेत त्यांच्या संगती आपण बोलत असतो. हे तीन जे आहेत घटक त्यांच्या संगती आपण रोज रोज बोलतो, रोज रोज आपण काय करतो, संवाद साधतो. जास्त काळासाठी जरी नाही परंतु त्यामध्ये आपला वेळ निश्चित अर्थाने आपण देत असतो. घरामध्ये कुटुंबाच्या सदस्यांसाठी आपण आपला वेळ देतो, बोलण्यासाठी, संवाद करण्यासाठी, सहकारीसाठी, सहकारी संगती बोलण्यासाठी आपण आपला वेळ देतो, ज्यांना की आपण कलिग म्हणतो. आणि फ्रेंड्स संगती, मित्र मैत्रिणी जे आहेत त्यांच्या संगती, फ्रेंड्स संगती देखील आपण बोलत असतो. आता पवित्र शास्त्रामधून आपण पाहूया या तिन्ही गोष्टी प्रभू परमेश्वराने आपल्याला सांगितलेलं की मी तुमचा ते ते झालो आहे. ते ते यासाठी म्हणत आहे, जर आपण योहान कृत शुभवर्तमान याचा पंधरावा अध्याय त्याचं पंधरावं वचन वाचलं तर वचन आपल्याला सांगतं, मी आपल्याकरिता वाचतो, मी आतापासून तुम्हाला दास म्हणत नाही, कारण धनी काय करीतो ते दासाला ठाऊक नसते, परंतु मी तुम्हाला मित्र म्हटले आहे, कारण जे काही मी आपल्या पित्यापासून ऐकून घेतले ते सर्व मी तुम्हाला कळविले आहे. देवबाप म्हणत आहे मी तुम्हाला दास म्हणत नाही. दास काय करतो, धनी काय करतो हे दासाला कळत नाही, म्हणून मी आतापासून तुम्हाला मित्र म्हटले आहे. जर तो आपल्याला मित्राची उपमा देतो तर त्या मित्रासंगती आपण का संवाद साधू नये. गीत देखील प्रत्येक भाषामध्ये हे गीत लिहिण्यात आलं आहे आणि ते उपासनेच्या वेळेस गायलं जातं. कोण मित्र येशूवानी, what a friend we have in Jesus, हे गीत गायलं जातं. म्हणजे खूप सुंदर असा तो मित्र आहे, त्याच्यासारखं कोणीच मित्र नाही. आणि म्हणून त्याच्या संगती आपण जास्तीत जास्त आपलं कम्युनिकेशन वाढवलं पाहिजे, प्रार्थना वाढवली पाहिजे. प्रार्थनेचा वेळ वाढवण्यासाठी मी या गोष्टी आपल्याला सांगत आहे. जे आपण मित्रांसंगती बोलतो त्या प्रत्येक गोष्टी आपण त्याच्या संगती बोलू शकतो आणि त्याच्यासारखा कोणीच मित्र नाही. तो ज्या रीतीने ज्या पद्धतीची भूमिका आपल्यासाठी निभावू शकतो तसा कुठलाच मित्र आपला निभावू शकणार नाही. म्हणजेच अद्भुत असा मित्र यहोवा परमेश्वराने आपल्यासाठी आपलाच तारणारा ख्रिस्त हा आपल्याला मित्र म्हणून दिलेला आहे. तो आपल्याला मित्र म्हणत आहे, तर आपण देखील त्याला मित्र का बनवलं नाही पाहिजे? त्याला मित्र बनवून त्याच्या संगती आपण गप्पा मारल्या पाहिजे, त्याच्या संगती आपण गोष्टी शेअर केल्या पाहिजेत. कारण की त्याने आपल्याला, यहोवा परमेश्वराने आपल्याला त्याच्या तळ हातावरती कोरून ठेवलं आहे. हे आपल्याला यशया एकोणपन्नास त्यातील सोळाव्या वचनामध्ये पाहायला मिळतं, जे की आज आपण वाचलं. त्यानंतर सहकारी, जे मी आपल्याला सांगितलं कलिग्स, त्यांच्या संगती आपण बोलतो, म्हणजे जे आपल्या संगती असतात, संगती काम करतात. पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला माहिती आहे की इमॅन्युअल हा शब्द म्हणजे तुमच्या सन्निधी देव, आपल्या संगती देव, तो आपल्या संगती नेहमी आहे आणि म्हणून नेहमी आपण त्याच्या संगती बोलू शकतो. सदोदित तो आपल्या संगती आहे आणि त्याने देखील आपल्याला अभिवचन परत दिलं आहे की मी तुमच्या बरोबर युगाच्या समाप्तीपर्यंत राहील. जर आपण मत्तय कृत वर्तमान याचा अठ्ठावीसवा अध्याय त्याचं विसावं वचन वाचलं, वचन आहे, जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते सर्व त्यास पाळाव्यास शिकवा आणि पहा युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. आहे सांगितलेलं आहे, मी तुमच्या बरोबर आहे, म्हणजे देवबाप आपल्या बरोबर आहे युगाच्या समाप्तीपर्यंत. प्रत्येक जण सोडून जाऊ शकतो, भूतलावरचा आपला मित्र, आपल्या कुटुंबातील सदस्य, प्रियजन सोडून जाऊ शकतात, परंतु युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे हे तो सांगत आहे. आणि मग जो आपल्या संगती कायम राहणार आहे, दीर्घकाळ राहणार आहे, युगाच्या समाप्तीपर्यंत राहणार आहे, त्याला आपण का गोष्टी शेअर केल्या नाही पाहिजे, का त्याला आपण जास्तीत जास्त वेळ दिला नाही पाहिजे, त्याच्या संगती का गप्पा नाही मारल्या पाहिजे, हे मी यामधून आपल्याला सांगू इच्छितो, समजू इच्छितो. कारण की आजचा संदेशाचा विषय मी घेऊन आलो आहे, देव आपल्याला कधीच विसरत नाही. आजच्या युगामध्ये, हल्लीच्या दिवसामध्ये आपणच त्याला विसरत चाललो आहोत. जरी विसरलो नाही, त्याला जो वेळ देत आहोत तो खूप अल्पसा देत आहोत. आणि म्हणून मी या गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत. पहिली गोष्ट मी आपल्याला सांगितली की तो आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे आपण जसा वेळ देतो कुटुंबातील सदस्यांना तसा वेळ त्याला दिला पाहिजे, मित्रांना जसा वेळ देतो तसा मित्रांना वेळ दिला पाहिजे. आणि त्यानंतर मी सांगितलं सहकाऱ्यांना जसं वेळ देतो तसं त्याला वेळ दिला पाहिजे. आणि हे सांगत मी मित्र योहान पंधरा पंधरा हे वचन सांगून तो आपला मित्र कसा आहे हे स्पष्ट केलं. त्यानंतर तो आपला कलिग कसा आहे, युगाच्या समाप्तीपर्यंत तो आपल्या संगती राहणार आहे हे मत्तय अठ्ठावीस वीस मध्ये सांगितलं, ते वचन स्पष्ट करत सांगितलं. आता कुटुंबातील सदस्य, त्याने आपल्याला भाऊ बहीण असं म्हटलं आहे. आणि हे जर आपण मत्तय कृत शुभवर्तमानाचा बारावा अध्याय त्यातील पन्नास वचन वाचलं तर वचन आपल्याला सांगतं, मत्तय बारा पन्नास, कारण जो कोणी माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करीतो तोच माझा भाऊ, बहीण, आई असं प्रभू परमेश्वर म्हणतो. जो कोणी माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करीतो तोच माझा भाऊ, बहीण व आई. म्हणजे कुटुंबातील सदस्य देखील त्याने आपल्याला केलेले आहे. आणि योहान मध्ये सांगितलेलं आहे, योहान कृत शुभवर्तमान पहिला अध्याय बारा वचन, जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याने तर त्यांना आपलं संतती म्हटलेलं आहे, पुत्र आणि कन्या म्हटलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या त्याच्यावरती तर आपण विश्वास ठेवतो, परंतु त्याच्या पित्याच्या इच्छेप्रमाणे म्हणजे यहोवा परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आपण जर वागत आहोत तर प्रभू परमेश्वर म्हणत आहे तोच माझा भाऊ, तीच माझी बहीण, तीच माझी आई. आणि मग भाऊ, बहीण, आई तो आपल्याला बनवत आहे तर त्याच्या संगती आपण का संवाद साधला नाही पाहिजे? आणि पित्याची इच्छा समजून घेण्यासाठी तो आपल्याला कधीच विसरत नाही. त्याने आपल्याला तळ हातावरती कोरून ठेवलं आहे. आणि पित्याची इच्छा आपल्याला कुठून समज कुठून समजता येईल, कुठून आपण ती इच्छा समजू शकतो, कुठून ही पित्याची इच्छा आपल्या लक्षात येऊ शकते? कुठलंच साधन नाही याच्याशिवाय. फक्त पवित्र शास्त्र एकच मात्र आपल्याजवळ साधन आहे ज्यामधून आपण पित्याची इच्छा समजून घेऊ शकतो, इतर दुसऱ्या कुठल्याच माध्यमातून नाही, इतर कुठलेच पर्याय आपल्याकडे नाही. फक्त एक मात्र म्हणजे पवित्र शास्त्र. आणि याच पवित्र शास्त्रापासून आज आपण दूर जाता जात आहोत. सर्वे केल्यानंतर असं आढळतं की पवित्र बायबल हे पवित्र मंदिरामध्ये कॅरी करण्यासाठी ओझं असं वाटत आहे. आणि म्हणून मी दर रविवारी देखील पवित्र मंदिरातून आव्हान करत सांगत असतो की पवित्र बायबल कृपया करून कॅरी करा. इथून पुढच्या दिवसामध्ये तरी हे पवित्र बायबल आपण घरामध्ये वाचत आहात, उत्तम चांगली गोष्ट आहे, परंतु पवित्र मंदिरामध्ये येताना देखील कॅरी करा. याची लाज वाटू देऊ नका, याचं ओझं वाटू देऊ नका, कारण की तो आपल्याला कधीच विसरत नाही. जर आपण हे घरी ठेवतो, याच्यापासून आपण दूर जात आहोत तर आपण त्याला विसरत आहोत. तो आपल्याला विसरत नाही, परंतु आपणच आज त्याला विसरत आहोत का, हा प्रश्न आपण आज आपल्या स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आणि त्याचं उत्तर आपल्या अंतःकरणातून काय येत आहे? जर आपण पवित्र शास्त्राचं वाचन करत आहात, घरामध्ये पवित्र शास्त्र दिवसेंदिवस, महिने महिने त्याच जागेवरती आहे, उघडलेलं नाही. जर उघडत आहोत तर अगदी अल्पशा वेळेसाठी, थोड्या सेकंदासाठी, थोड्या मिनिटासाठी उघडत आहोत तर आपण कुठं आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. पवित्र मंदिरामध्ये येताना आपण हात हलवत येतो का, का पवित्र शास्त्र घेऊन येतो याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि जर पवित्र शास्त्र आपण घेऊन आलो तर आपल्या पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला मार्किंग करता येईल, आपल्या पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला खुणा करता येतील आणि त्या सायन्स आपल्याला निश्चित अर्थाने आपल्या आध्यात्मिक वाढीसाठी उपयुक्त अशा ठरतील. आणि म्हणून हा प्रकार करण्याचा इथून पुढच्या दिवसामध्ये प्रयत्न करू, कारण की तो आपल्याला कधीच विसरत नाही. आणि म्हणून आपण देखील त्याला कधीच विसरलं नाही पाहिजे. आणि ह्या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वाद करो. धन्यवाद.